हे पिंट चुन्याची डबी लेट वाचायली बघ. नंबर 1चा पेंट आहे माझा. आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, ऐशा पाच
हो पाच गवळणी, ऐशा पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
जय हो. हो पहिली गवळण रंग सफेद, जशी बाई चंद्राची ज्योत. आहा
सफेद जशी बाई चंद्राची ज्योत,
गगनी चांदणी लखलखीत, ऐका तिची मात.
हे गगनी चांदणी लखलखीत, ऐका तिची मात.
मंथन करीत होती दारात, धरुणी कृष्णाचा बाई हात.
हे मंथन करीत होते दारात, धरुणी कृष्णाचा बाई हात.
ऐशा पाच हो पाच गवळणी, आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
पाच पाच गवळणी, आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
दुसरी गवळण भाळी भोळी, रंग हळदीहून पिवळ्या.
दुसरी गवळण भाळी भोळी, रंग हळदीहुनी पिवळी.
पिवळा पीतांबर नेसून आली, अंगी बुटेदार चोळी. हो
पिवळा पितांबर नेसून आली, अंगी बुटेदार चोळी.
एक लहान तनु वर कवळी, जशी बाई चाफ्याची हो.
एक लहान तनुवर कवळी, जशी बाई चाफ्याची कळी.
ईशा पाच हो पाच गवळणी, आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार.
पाच पाच गवळणी, आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
तिसरी गवळण रंग काळा नेसून आली चंद्रकळा.
हे तिसरी गवळण रंग काळा नेसून आली चंद्रकळा.
काळे काजळ लेऊन डोळा, रंग तिचा हो सावळा.
हे काळे काजळ लेऊनी डोळा, रंग तिचा हो सावळा.
काळी गळसर घालून गळा, आली राजस हो बाळा.
हे काळी गळसर घालून गळा, आली राजस बाळा.
पाच हो पाच गवळणी, आहा पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार.
करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
हे पाच पाच गवळणी आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून.
चवती गवळण हिरवा रंग पाहता अवघ्या झाल्या.
हे चौथी गवळा हिरवा रंग पाहता अवघ्या झाल्या दंग,
हिरव्या काकणात पहा रंग जशी बाई आरशात जडली यावी.
हिरव्या काकणाचा पहा रंग जसे बाया भिनले बिंब.
फुगडी खेळता कृष्णा संग गातो एकनाथ अभंग.
हे फुगडी खेळता कृष्णा संग गातो एकनाथ
आराईशा पाच हो पाच गवळणी आल्या पाच हो पाच गवळण, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार.
पाच पाच गवळणी आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून.
पाचवी गवळण रंग लाले लाली लाल ही लाल,
हे पाचवी गवळा रंग लाल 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 ही लाल,
कपाळी कुमकुम शिरी लाल, वांगी भरुणी गुलाल.
हे कपाळी कुंकुम श्री लाल, भांगी भरोनी गुलाल.
रंग वेडा लाल जशी बाई डाळिंबीची.
हे मुखी रंग विडा लाल, जशी डाळिंबीचे फुल.
पाच हो पाच गवळणी आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा.
हे पाच पाच गवळणी आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून.
Thank you. आणि असंच माझ्यावर ध्यान ठेवू बरं का. गण झाला गवळण झाली आता मावशी हो. कार्यक्रमाला सुरुवात करायची असते ती म्हणजे अशी. तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल, मागच्या महिन्यामध्ये मी तुमच्या मंगळूरला आलती. मंगरूळ नाही का साखर कारखाना मंगरूळ. ए पोरी, ए कलवरे, इकडे कार्यक्रम चालू आहे, बोलणं बंद. ए पोरी, ए इकडे बघ, ए तू बस, बस खाली, बस खाली, बस बस, डिस्टर्ब नको, बस खाली, बस खाली, बोल नका. आणि आधीच तर नकटीचं लग्न 17 लग्न असतात बरं का मावशी. मागच्या महिन्यामध्ये त्या मंगरूळला आलती बरं का. तिथं की नाही, तिथं की नाही, एवढ्या बाया माणसं सांगायचं म्हणले की मला नुसतं टेन्शनच आल्यासारखं होतं. आले बाई माझी सासू कुठे गेल त्या बाई उशीर केला म्हणून म्हटलं. बरं काय तिथं की नाही माझं लग्न झालं, पण यातलं कोण कोण आलतं माझ्या लग्नाला? तुमच्या गावातला टेम्पोच भरून आलत. कोण कोण आलतं लग्नाला? ही म्हातारी आलती की पांढरे केसाची? आता कशी लागली डोळे वाटरून पाहायला. अहो काय सांगायचं, म्हणली पोरगलय चांगले, पोरगलय चांगलं, देखना देवायन तोंडावर ना खायन. कुठं बसलं होते पेंट्या? कुठं बसलाय तेव्हा का गंप्या? आलता का नाही लग्नाला? आलता का नाही? काय सांगायचं, कार्ट्याला टेम्पो जागा नव्हती, टपावर बसून आला. आलाची आला लग्नात पहिल्या पंक्तीला गिळायला बसला. करदुडा तुटूस तर बुंदी खाल्ली आणि घरी येताना मंडपातल्या सगळ्या लोकांच्या नाकातली केस जाळून गेला. पण काय सांगायचं, लग्न एवढं थाटामाटात पार पडलं, पण घाई गडबडीमध्ये तुम्हाला माझा नवराच दाखवायचा राहून गेला. कुठं बसलाय वा दिस नवरा येऊ का की कसे बसल्यात? या इकडे वर वर या, वर या. यांची ओळख करून देते, पुढे या. इकडे येऊन उजेड पाडा, इकडे या. मावशी माझा नवरा. काय सांगायचं, लग्न झालं नांदायला गेली, लग्न झालं नांदायला गेले, पण अवलाद लय कडू निघाली. अहो साधं सुद्धा मॉडेल नाही. कसा दिसतोय आमचा जोडा? दिसते का नाही अर्चिन परश्या? पण तुम्ही म्हणताल तू एवढी तरणी नवरा का म्हातारा पकडलाय? पण मावशी आमच्या ह्यांचा एक स्वभाव लय चांगला, माझ्या नवऱ्याचा एक स्वभाव लय चांगला. खाली बसा, आता उठा. पाहिलं, बसाव खाली, आता उठा. एवढा स्वभाव यांचा लय चांगला. बरं का मावशी, नवरा असा असला पाहिजे, असाच असला पाहिजे. बस म्हणलं की बसला पाहिजे, उठ म्हणलं की उठला पाहिजे, आणि एक तडाखा दिला की डांबरी डांबरीनं पळत सुटला पाहिजे. येऊ यांचा स्वभाव लय मला आवडला. पण काय सांगायचं मावशी, लग्न झालं. अहो काय सांगू, लग्न झालं नांदायला गेली, पण अवलाद लय कडू निघाली. अहो मोडकस घर पडकच छप्पर. बरं का मावशी, मोडकच घर ते सुद्धा भूकंपाच्या आधी ढासळलं.
आता उद्या म्हटलं भादव्याच्या महिन्यामध्ये गौरी गणपती बसवली असते, यांच्या का डोसक्यावर बसू होय. अहो मोडकस घर आणि पडकचे छपर, आणि यांच्या देवाला देवघर नाही. मला सांगा, मी म्हणते मावशी नसू द्या, चांगलं राहायला घर नसलं तर काय हरकत नाही, पण कमीत कमी घराला देवाला देवघर तरी पाहिजे का नाही मावशी? पाहिजे का नाही? पण देवाला देवघर सुद्धा नाही. म्हणून म्हणते काय, दादला नको ग बाई मला नवरा नको बाई,
ए दादला नको ग बाई मला हा नवरा नको ग बाई.
ये दादला नको नवरा नको, हा दादला नको ग बाई,
ए दादला नको नवरा नको दादला नको ग बाई.
आणि हा दादला
ए दादला.
आणि हा नवरा आणि ह्यो ठोंब्या कसे उभं राहिलेत बघा, जणू काही झेडपीला निवडून आलेत. बसा, बसून घ्या. मावशीन मी म्हणते नसू दे, चांगलं घर राहायला नसलं तर काय हरकत नाही, पण कमीत कमी मला सांगा नेसायला चांगली साडी पाहिजे की नाही? पाहिजे का नाही चांगली साडी? पण लग्न झालं तसं मोड एक तरी साडी घेतली का? बघाल तरी काय वाटते का? खाली बघा म्हणते, अहो फाटकच लुगडा ना तुटकीच चोळी. भाऊजी, ओ भाऊजी जावा, माझे भाऊजी चुलत भाऊजी ते आपले अध्यक्ष श्री सुभाषजी बदुकले सर यांच्याकडून 101 रुपयाचे बक्षीस आले. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. बरं का? तुम्ही म्हणता हो मावशी मला सांगा नेसायला चांगली साडी पाहिजे की नाही? पण लग्न झालं तसं मोडद्याने एक सुद्धा साडी घेतली नाही. पण तुम्ही म्हणता ना आताच 5 बदललेस की, पण या पाचीच्या पाची साड्या आमच्या अध्यक्षांनी मला दिल्या. मला म्हणले बायडे तू एवढी देखणी दिसते मग साडी का जुनी घातली? म्हणून आमच्या सोबत सरांनी या पाचीच्या पाची साड्या मला गिफ्ट केल्या. म्हणून तरी कशी बशी मावशी चार चौघीत आली, नाही तर काय सांगू तुम्हाला, लग्न झाल्यापासून घरात गाऊनवरच बसत होती. अहो लग्न झालं तसं एकच साडी, तीच पिळावी तीच नेसावी, तीच पिळावी तीच नेसावी. अहो यांच्या त्रासात त्रासानं कधी 4 वर्षात आंघोळ सुद्धा केली नव्हती. रोज आंघोळीच्या गोळ्या घेत होती.
काय करू, फाटकच लुगडं आणि तुटकीच चोळी, तिला शिवून शिवून वापरीन म्हणलं मावशी, पण तिला शिवायला दोरा की हो नाही. तुम्ही म्हणता नुसत्या साडीसाठी नवरा सोडते का, पण नुसत्या साडीसाठी नवरा सोडायला रिकामी नाही मावशी. अहो आणखीन बरेच कारण आहेत. मला सांगा, घरामध्ये कमीत कमी जेवायला तरी पाहिजे का नाही, खायला पाहिजे का नाही? पण बघा ना, सप्त्यातल्या पंक्ती खाऊन कसा बोक्यासारखा फुगलाय. बघतोय तर कसा बघा ना मोडदा, नजर लागायची एखादीला. आवड नुसती जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजी मावशी, वर तेलाची धार किंवा नाही. माझ्या पप्पाच्या घरी असताना माझं 350 किलो वजन होतं. हो, तरी तुम्हाला खोटं वाटेल म्हणून 200 किलो कमी सांगितलं. एवढं माझं वजन, पण यांच्याकडे आल्यापासून नुसतं पोट पाट्याला चिकटलंय, नुसती उदबत्ती छाप झाली, कारण खायलाच काही नाही. नुसता वैताग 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 आला. असं वाटतं यांना इथं सोडावं, असं वाटतं यांना इथं सोडावं आणि आकाश चिरडे सोबत पळून जावं. वैतागच आला मावशी, काय सांगायचं. हो, अहो मला सांगा, सर्वात जास्त महिलांना काय आवडतो? सर्वात जास्त बायांना काय आवडतं? कोण म्हणलं भांडायला आवडतं? अहो सर्वात जास्त महिलांना सोनं आवडतं, दागिना आवडतो. आवडतं का नाही मावशी? पण लग्न झालं तसं एकतर फटका म्हणे माझ्या गळ्यात बांधलाय का, बघाल तरी काय वाटतंय का? अहो काय सांगू, कुठं हळदी कुंकवाला गेलं कोणी म्हणायचं ताई साहेब नाव घ्या की, ताई साहेब नाव घ्या की, पण मेल्याचं नाव सुद्धा घेऊ वाटत नाही. पण आता एक तुमचा मान राखते मावशी, आणि यांचं एक शेवटचं नाव घेते आणि यांना इथं सोड चिठ्ठी देते. घटस्फोट, तुम्ही मोकळी आणि मी मोकळी. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका. जाऊ दे, एवढ्या लांब कशाला पाऊस पाडायचा. आता तुम्ही एवढा खर्च केलाय तर इथंच पाऊस पडते. छत्र्या घेऊन बसले ना सगळे. यवतमाळला आला पाऊस, यवतमाळला पडला पाऊस, दारव्याला आला सडाका. यवतमाळला पडला पाऊस, दारव्याला आला सडाका, आणि आमच्या मिस्टरांना उठला मर्यायचा तडाखा.
भैया आणखी एक घे की.
आणखीन एक घेऊय बया, तुमच्या बी जवळचे दिसतात,
घे घे. हो.
कलरून ओळखलं तुमची भावकी दिसते, पण काळजी करू नका, घेते. पहाटेच्या पारी कोंबड कुकत, पहाटेच्या पारी कोंबड कुकत, आणि जे आमचं भारूड फुकट बघल त्याच्याकडे बघून कुत्र भुकत. बघा भुकलं का नाही, सोबतच आणीत असते. श्रद्धेचे मोती गुळधाव सोने, अव सुरत्याचे मोती गुळ धाव सोने, यांच्या राज्यात लेणे नाही. एका जनार्दनी समरस झाले आणि तो रस येते नाही. काय सांगायचं मावशी, म्हणून म्हणते काय दादला नको ग मला नवरा नको ग, दादला नको ग.
अरे बदला नको ग मला नवरा नको ग, बदला नको ग मला नवरा नको ग.
तुम्ही म्हणता नवऱ्याला बाई चांगलीच वैतागलेली दिसते, पण काय सांगायचं मंडळी, आमचं मॉडेल आहेच तसं. साधं सुद्धा मॉडेल नाही, 1857च्या उठावातलं मॉडेल आहे. सगळे गेलं नाही, एवढं शिल्लक राहिले. काय सांगायचं, काल गावामध्ये कीर्तन झालं, महाराजांनी सांगितलं झाडे लावा झाडे जगवा. तसे आमचे हे गेले तालुक्याला, 2-4 झाडं विकत आणले. पण यांचा हातगुण बघा मावशी, जसं अंगणात झाड लावलं तसं पोलिसाची गाडी वाय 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 करत आमच्या दारात उचललं की आमच्या ह्यांना. तुम्ही म्हणता बाईक काही पण लागली सांगायला, कुठं झाड लावलं ना पोलिसाची गाडी दारात येते का? पण तुम्हाला काय माहिती मावशी, तुम्हाला काय वाटलं आमच्या यांनी काय आंब्याचं झाड लावलं का आमच्या यांनी चिक्कूचं झाड लावलं? नाही नाही नाही, आमचे हे एवढे हुशार नाहीत. मग आमचे हे त्याच्यापेक्षा हुशार, यांनी लावलं गांजाचं झाड. कसं करायचं सांगा? असा नवरा मावशी पण कसा सांभाळला माझी मला मावती. पण जाऊन द्या, नवरा बिचारा कसं कसं ना, पण मला चांगली सोन्यासारखी 17-18 लेकरीत. हो, तुम्हाला माझा नंबर 1च्या पिंट्यात दाखवतो. थांबा ये. ओय, कसा दिसतोय माझा अमिताभ बच्चन, कसा दिसतोय माझा शाहरुख खान? पिंट्या पिंट्या केस सोड नाही तर मम्मीला टकली करशील. मावश्या म्हणायच्या मम्मी बालाजीहून आली का काय? कसा बघतोय बघा की. पिंट्या पिंट्या हो, ए पिंट्या, लय बरं वाटत असं नाही? असल्या उतरत्या वयात असली चिकनी मम्मी भेटली. पिंट्या, ए पिंट्या, चुन्याची डबी लेट वाचायली बघ. नंबर 1चा पेंट आहे माझा. हो, पहिल्या लॉकडाऊन मधलं आहे. पिंट्या पप्पाला टाटा कर, पप्पाला टाटा कर, असं कर पप्पाला, ते आता ना पप्पी दे पप्पाला, असं कर.
आता असं कर बापाला, असं कर. सगळं ऐकतोय, मुर्दा बापाव गेलाय. हा, पिंट्या, ए पिंट्या, मी पिंट्या म्हणले की म्हणायचं अवघ मम्मी. काय म्हणायचं?
काय मम्मी?
अवघ मम्मी.
ओ गो मम्मी.
मोठ्या मान.
हं?
थोडीशी बॅटरी डाऊन आहे, लाईट गेली, जनरेटरवर कार्यक्रम चालू आहे. हे असं का दिसतोय माहिती का? हे असं का दिसतोय माहिती का? कारण याला झालाय चिकन गुनिया. माझा नंबर 1चं पोरग नंबर 2चं दाखवते.